लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. जाऊनी राऊळी धरील मल्हारीचे पायी, गळ्यामध्ये भंडारी भगत गाणं गाई, गळ्यामध्ये भंडारी भगत गाणं गाई. जाऊनी राऊळी धरील मल्हारीचे पायी, गळ्यामध्ये भंडारी भगत गाणं गाई. आवड मल्हारीचं गीत गायाची, आवड मल्हारीचं गीत गायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. आणि आता जेजुरीला पोहोचलेलो आहोत. चला जेजुरीचं दर्शन करण्यासाठी पाऊल पुढे सरसावूयात आणि खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी मन जे आतुरलेलं आहे त्या गोष्टीसाठी सुरुवात करूयात.
तुम्हाला सांगतो, हे खंडोबाचं घर आहे, त्याच्यात खंडोबा बसतो. पण.
जेजुरीला आत्ताच आलेलो आहोत आणि आता सुरुवात करूयात जेजुरी गडाकडे जाण्यासाठी.
आपण जे पाहतोय तो nandi चौक. श्री मार्तंड देवस्थान जेजुरीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरच nandi महाराजांची मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळते आणि हाच nandi चौक. गणपती मंदिराच्या बाजूला nandi महाराजांची मूर्ती, यांना बेल भंडारा वाहून त्यानंतर या कासवाला बेल भंडारा वाहलं वाहिलं जातं आणि त्यानंतर आपण मार्तंड देवस्थान जेजुरीच्या प्रवेश. भली मोठी घंटा या ठिकाणी पाहायला मिळते आणि याच पायरीपासून नवीन जोडपं हे आपल्या सौंना उचलून नेतात आणि पहिल्या पाच payrya. तरी किमान चढायच्या अशी ही प्रथा येथून सुरुवात होते. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा
एडको.
युट्यूब रसिक तर आता आपण आलेलो आहोत संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि आमचे कुलदैवत श्री क्षेत्र खंडोबा या ठिकाणी जेजुरीला आम्ही आलेलो आहोत आणि ह्या जेजुरीचं दर्शन आता आमच्यासोबत तुम्हाला देखील घ्यायचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. युट्यूब रसिको, Tumchyasathi Special या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि ही व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. खंडोबांचा आशीर्वाद आपल्या सोबत आहे आणि तो असाच राहणार आहे. जय मल्हार, जय खंडोबा. खंडोबा भक्तांनो, जेजुरी गडाच्या मध्यावर आल्यानंतर आपल्याला बाणाई मातेचं म्हणजेच खंडोबांच्या द्वितीय पत्नींचं मंदिर पाहायला मिळतं आणि त्या मंदिराच्या बाहेर आवारात आपल्याला असंख्य मेंढरांची शिळा झालेल्या म्हणजेच दगडाच्या मेंढरं पाहायला मिळतात. यांना या ठिकाणी भंडारा वाहिला जातो. त्यासोबतच इथे बरेचसे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात आणि आता आपण प्रवेश करतोय ते श्री बानुबाईचे मंदिर. गडाच्या मध्यावरच हे त्यांचं मंदिर आहे.
वा भंडार खोबरं वा खंडोबाची दुसरी बायको आहे बानुबाई. तेव्हा आपल्या संसारात वा
तर तिकडे जाऊ नका, तिकडे कॅमेरा आहे, कॅमेरा आहे, तिकडे जाऊ नका.
अच्छा,
त्या साईडला कॅमेरा आहे.
बाणूबाईंच्या मंदिराच्या डाव्या बाजूला वरच्या दिशेला आपल्याला हेगडी प्रधानांचे मंदिर पाहायला मिळते आणि तिथूनच पुढे गड चढण्यास सुरुवात होते. खरं तर या गडाला साडेतीनशे payrya. आहेत, परंतु नऊ लाख खडकांपासून या payrya बांधल्या गेल्यामुळे या सोन्याच्या जेजुरीला नऊ लाख पायऱ्यांची जेजुरी म्हटली जाते. भगवान शिवशंकरांनी मणिमल्य या दैत्यांचा संहार करण्यासाठी जेजुरीमध्ये प्रगट होऊन या जेजुरीला त्यांचा संहार केला आणि त्यांचे हे भव्य दिव्य असा हा गड आपल्याला पाहायला मिळतो. खरंच निसर्गाच्या सानिध्यात असलेलं विलोभनीय सौंदर्य आणि विलोभनीय अशी वास्तू आपल्याला पाहावयास मिळते. चला तर या वास्तूचे दर्शन घेऊया.
लगबग लगबग माझ्या रायाची, लग बग लग बग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची. गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. सासू ग सासर प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी मी ग राजाची गरा. सासू ग सासर प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी मी ग राजाची गरानी. घरी ननंद माझी मोठी मायाची, घरी ननंद माझी मोठी मायाची, गड जेजुरी जायाची. गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची थोरल्या भायाची. जाऊनी राऊळी धरील मल्हारीचे पायी, गळ्यामध्ये भंडारी भगत गाणं गाई, गळ्यामध्ये भंडारी भगत गाणं गाई. जाऊनी राऊळी धरील मल्हारीचे पायी, गळ्यामध्ये भंडारी भगत गाणं गाई. आवड मल्हारीचं गीत गायाची, आवड मल्हारीचं गीत गायाची, गड जेजुरी जायाची. गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
खंडोबा भक्तांनो, आता आपण जेजुरी गडावर आलेलो आहोत. जेजुरी गडावर खंडोबांच्या मंदिराच्या मागच्या बाजूस खंडोबांची प्रथम पत्नी mhanlsa devi यांची ही शिळा पाहावयास मिळते. असं म्हणतात की mhanlsa देवींना क्रोध आला आणि त्या क्रोधामध्ये mhanlsa देवींची शिळा झाली. असंख्य भाविक मनोभावाने mhanlsa देवींच्या या शिळेचे दर्शन घेतात आणि आपली मनोकामना मागतात. त्यासोबतच या शिळेच्या बाजूस mhanlsa देवींच्या अवताराबद्दल एक फलक लावण्यात आलेला आहे. त्या फलकावरून आपल्याला या अवताराची माहिती मिळते.
खंडोबा महाराज जेव्हा कडेपठार या गडावर असायचे त्यावेळेस या खिडकीमधून mhanlsa devi श्री खंडोबांचे दर्शन घ्यायच्या. आता आपण पाहतोय तो आहे कडेपठार गड. पुढील भागात आपण या कडेपठार गडावर नक्कीच जाऊया आणि तेथील खंडोबांचे दर्शन घेऊया. थोड्याच वेळात श्री खंडेरायांचं दर्शन आपल्याला मिळणार आहे. एकोड एकोड जय मल्हार, सदानंदाचा एको एकोड एकोड जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. जेजूर गडावर खंडेरायांचं दर्शन घेतल्यानंतर खंडेरायांच्या मंदिराच्या पाठीमागेच आपल्याला या ठिकाणी तुळजा भवानी मातेचं मंदिर पाहायला मिळतं. तुळजा भवानी माता jejuricha khandoba ला या ठिकाणी भेट देण्यासाठी आल्या होत्या आणि ते मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. खंडोबांचं दर्शन घेतल्यानंतर आपण या ठिकाणी तुळजापूरच्या तुळजा भवानीचं दर्शन घेऊ शकतो. तुळजा भवानी माते की जय.
आपण जो मागील कळस पाहतोय ते आहे पंचलिंगी शिवमंदिर. तुळजाभवानी देवीचं दर्शन खंडोबाच्या या मंदिराच्या पाठीमागे जे तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे त्याचं दर्शन आपण घेतलं आणि त्याच्या पाठीमागेच पंचलिंगी शिवमंदिर, ज्यामध्ये या ठिकाणी अभिषेक आणि तळी वगैरे भरण्यासाठी आपण या ठिकाणी येतो. श्री पंचलिंग शिवमंदिर. हे पंचलिंग शिवमंदिर आणि या शिवमंदिरात या ठिकाणी या ठिकाणी अभिषेक सेवा आहे. तुम्हाला जर जेजुरीवर अभिषेक करायचा असेल तर हे अभिषेक या मंदिरात केले जातात. आणि इथून या ठिकाणी तळी भरली जाते. एकोड एकोड जय मल्हार सदानंदाचा एकोड.
mhanlsa devi, mhanlsa devi, mhanlsa devi.
जेजुरीच्या दृश्याबद्दल आरंभाने देखील न राहून वर्णन केलं. आता आजूबाजूचे जे nisarg आहे त्याची व्हिडिओ मी काढायचा मला मोह आवरला नाही आणि तो व्हिडिओ मी काढत असताना आरंभाचं निवेदन मला मिळत होतं, ते निवेदन आता आपण बघूयात.
आणि जेजुरीला असं दृश्य असते, पण आपल्या घर घरी नसते असं दृश्य. जर वातावरण जेजुरीला छान आहे तर तुम्ही पण या जेजुरीला आणि या जेजुरीचा आस्वाद घ्या.
अरे मग कुठे चाललास?
द्या द्या ना.
जेजुरीची प्रदक्षिणा सुरू आहे. म्हाळसा देवींचं दर्शन झालं, खंडेरायांचं दर्शन झालं आणि त्यानंतर आम्ही छानसा पंचलिंगी जी शिवपिंड आहे त्या शिवपिंडीला अभिषेक केला, तळी भंडारा झाला आणि मग आता अभिषेक केल्यानंतर या जेजूरगडाची प्रदक्षिणा देखील झाली. ही प्रदक्षिणा खूप सुंदर वाटलं आहे. खरं तर गोष्ट अशी आहे की ह्या पूजेत मंत्रमुग्ध होताना व्हिडिओ काढायचं भान मात्र नव्हतं आणि ते खूप उत्तम आहे, कारण जेजुरीच्या या खंडेरायाच्या चरणी ते भान हरपलं गेलं होतं. आनंदाचा आपण पाहतोय ती खंडोबाची तलवार म्हणजे खंडोबाचा खंडा.
तुम्हाला सांगतो, माझा फोटो पण आहे, तो पण खंडोबाचा आहे. आज मी फोटो आणले तो खंडोबाचा.
श्री क्षेत्र जेजुरीला आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला शिवरायांचं सुंदर असं स्मारक पाहायला मिळतं.
मराठमोळ्या माती मधुनी झऱ्यात खळखळणारी, नसा नसा मध्ये शिवशक्ती.
अजून सळसळणारी, मनात आमुच्या स्वत्वाची रणभैरवी दुमदुमणारी, मर्दानी बाण्याची अजूनी बिजली चमचमणारी. अरे महाराष्ट्राचे सुपुत्र आम्ही, आम्हाला कमी काय? जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय.
युट्यूब रसिको, तुम्ही Tumchyasathi Special या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही Tumchyasathi Special हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित Tumchyasathi Special हे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करा. जाता जाता इतकंच सांगेन, खंडोबाच्या कृपेने सुखी राहा, आनंदी राहा, राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमच्या सगळ्यांचं लाडका आणि आवडतं चॅनल Tumchyasathi Special. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट, जय मल्हार. धन्यवाद.
जय मल्हार.
हे दोस्ती होता दोस्तासाठी सदा आम्ही दिलदार.